का कुंकू नवरा पांगत नाही म्हणायचं नाही, कुंकू पांगत नाही म्हणते ते.
कुंकू कुंकू आम्हाला ऐकण्यात फरक लागला.
आहे का नाही?
हा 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 बाया, आता नवरा दाखवायचा.
अगं मग ते तुझा नवरा दाखव. हा हा, मग आता नवऱ्याचे नाव कुंकू लावलं, मग ते ना तुझा नवरा दाखवलं पाहिजे ना.
हा, वेगळे पैसे नाही ड्युटीवर आपलं जुनं मॉडेल आहे ना.
मॉडेल मॉडेल नाही म्हणजे हे तुझे पती आणि तू त्यांची पाहिजे थोडं सौभाग्य होती.
हा, सौभाग्य होती. जुनं प्रेम आहे ना बाय आमचं.
जुनं प्रेम कधीच का?
हा, बालवाडीतलं.
यमुडा बालवाडीतलं अजून टिकलं
हा, बाबा जुनं प्रेम काय म्हणतात
म्हणजे तुम्ही शाळा जात होते, ते किती होते पहिलीला आणि तू ते आहे.
हा बालवाडी.
मग सांगताना म्हणजे ती पहिली, तू बालवाडी.
मग बालवाडी.
खरोखर हे चांगला जोडा आहे पाय तुमचा, आहे का नाही मावशे?
हा, मग जुनं प्रेम आहे ना बाय.
मग खरं सांग, काय समजा ते पहिली तर तू बालवाडीत आहे, आणि तू जर समजा पहिलीत गेले ते किती जायचे?
हा, ते बालवाडीत यायचे. हो,
रिटर्न माग
चार पाच वर्ष एकच शाळा होता, तेवढ्या जागेत निघायचं.
पहिली झाली का बालवाडी? बालवाडी झाली पहिली.
बालवाडी
का ग किती दिवस शाळात होती?
जुनं प्रेम आहे ना. पा बाय, चार पाच वर्ष आम्ही एकच शाळेत होतो.
काय ना
शाळा चालवायला
याच्यामुळे तुम्ही गबर गबर दिसत नव्हते, पुढे जातच नव्हते तुम्ही.
आम्हाला घेणंच नव्हतं त्याशी.
मावशे एक काम कर, काय म्हणजे ते तुझे पती ना, मग नवऱ्याचं नाव घ्यावं लागत ते.
हा, बाया
मग अशी घर मालकीन बाईने कसं नाव घेतलं आहे का नाही, असं नाव घे.
हा हा, त्यांचं नाव घ्यावं लागेल.
हा काय दाजी नाही म्हणायचं नवऱ्याला,
काय नाव आहे दाजी? मा नवरा मी काही म्हणन, तुम्हाला काय करायचं?
नवऱ्याचं नाव दाजी म्हणतात.
मग मा नवरा मी काही म्हणन,
अशी आणीन भाऊ तुला ती बाई.
तिचा काय संबंध?
हा.
तिचा काय संबंध? मागून आली चिकट झाली ती. जुनं प्रेम कळत का तिला? बालवाडीतलं कळत, बालवाडी बाल बालवाडी कळते का तिला?
हा
हा,
नाव विचारते
मा नवरा मी काय करीन? बस ते मग काय? जुनं प्रेम कळत का तुला? जुनं हा बालवाडी कळते तुला? बालवाडी जुगड तुला जुगड कळत? जुगड
मावशे, अगं तू तेच ते नाव विचारायला गेली का त्यांची पप्पी घ्यायला गेली?
मा नवरा मी पपी घेऊन तर काय तुम्ही करा तसं तुम्ही करा.
मावशे नाव विचारलं ना, मग हे नाव असं सुंदर नाव घे मस्त.
माहिती होतं बाया मला, नाव माहिती होत.
हा हा ना, काय नाव माहिती होत?
नाव
मग घे चांगलं नाव घे.
नाव घेऊ
हा आहे ना सुद्धा उद्यापासून तुझं नाव घेतलं पाहिजे.
असं ना?
हा ध्यानात ठेवते त्या.
तुमचं आवडलं तर मिस कॉल द्या मला. हो, हो.